सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांनी दीन दलित मागास आणि सर्व घटकांना बरोबर घेऊन राज्य केलं. तशीच वाटचाल अजित पवार गट राष्ट्रवादी पक्षाची सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गावागावात पोहोचला पाहिजे, त्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी सहकार्य करावं असं आवाहन राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर यांनी केलं. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त करवीर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं करवीर तालुक्यातील बालिंगा इथं स्वराज्य सप्ताह कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाला अजित पवार गट राष्ट्रवादीचे Kolhapur शहराध्यक्ष आदिल फरास, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षा शीतल फराकटे यांची प्रमुख उपस्थिती होती. राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष आणि संयोजक मधुकर जांभळे यांनी शिवजयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या कार्यक्रमांची माहिती दिली. बालिंगे हायस्कूलमधील विविध क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. Kolhapur जिल्ह्यातील गावागावात राष्ट्रवादी पक्ष वाढवण्यासाठी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सहकार्य करावं असं आवाहन बाबासाहेब पाटील यांनी केलं. उत्तम शासक कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्यांचाच आदर्श घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसची वाटचाल सुरू आहे असं आदिल फरास यांनी सांगितलं. करवीर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस जिवंत ठेवण्याचं काम मधुकर जांभळे यांनी केलंय. त्यांना भविष्यात मोठं पद मिळणार आहे असा विश्वास शीतल फराकटे यांनी व्यक्त केला. यावेळी करवीर तालुका अध्यक्ष शिवाजी देसाई, बालिंगेच्या सरपंच पूजा जांभळे, करवीर विधानसभा अध्यक्ष संभाजी पाटील, करवीर तालुका अध्यक्ष सविता खाडे, Kolhapur जिल्हा उपाध्यक्ष रुपाली पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.